जे लोक विचार करतात की आज बिझनेस करायचा आहे, उद्या करायचा आहे, तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ. नेमकं मी का असं तुम्हाला सांगते, कारण की बरेच लोक बिझनेस करण्याचा विचार करत असतात आणि बरेच लोक बिझनेस आपला स्टार्ट पण करत असतात. कारण की कसं असतं, त्यांना माहिती नसतं की बिझनेसमध्ये काय नियम यूज करावे लागतात. आणि सर्वात महत्वाचं, जे लोक वेस्टर्न वेअरचा जर बिझनेस करत असतील तर त्यांच्यासाठी एक सुंदर सुवर्ण संधी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला मंडळी, आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये हेच कव्हर करणार आहे. तर जे तुम्ही जर वेस्टर्न वेअर मध्ये काही वेगळे कलेक्शन जर ठेवत असाल, त्यामध्ये शॉर्ट कुर्ती असेल, वेस्टर्न वेअरचे वेगवेगळे प्रकार ठेवत असेल, तर थोडंसं हे पण कलेक्शन ठेवा. ते म्हणजे की जीन्स. जीन्स मध्ये इतके सुंदर पॅटर्न आलेले आहे, तुम्ही चेक करू शकता. थोडंसं आपण बघूया आणि यांची जी डिटेल्स आहे ती पण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कव्हर करूया. आणि या ठिकाणी जीन्स फक्त 350च्या स्टार्टिंग प्राइस पर्यंत तर लास्ट तुम्हाला 900च्या रेंज पर्यंत इथे व्हरायटीज मिळणार आहे आणि सायझेस सुद्धा टोटल मिळणार आहे. सर्वात आधी आपण पहिलं जे कलेक्शन बघणार आहोत ते तर नॉर्मल आहे, म्हणजे की नॉर्मल तुम्हाला ही जीन्स या ठिकाणी मिळणार आहे दोन पॉकेट सोबत, खूपच सुंदर आणि दोन फॅन्सी बटन्स यावर दिलेले आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला सायझेस मिळत असतात. कसं असतं ना, बऱ्याच लोकांना असं वाटतं की यार सायझेस यांच्यामध्ये मेंटेन करायचे का, बिलकुल तुम्हाला मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बघू शकता ब्लॅक कलर, हा कलर असा आहे की कुठल्याही टॉपवर, कुठल्याही आपण जे कुर्ती वगैरे वेअर करतो त्याच्यावर मॅचिंग परफेक्ट होत असतो. त्यानंतर दुसरं एक कलेक्शन दाखवते, जे म्हणजे की तुम्ही चेक करू शकता कार्गो पॅन्ट. एक्झॅक्ट दोन पॉकेट म्हटले म्हणजे की लगेच मुलींच्या तोंडात येतं की हीच ती कार्गो पॅन्ट आहे जी आम्ही शोधत होतो. तर या ठिकाणी तुम्हाला जीन्स मध्ये पण भरपूर व्हरायटीज मिळते. तुम्ही साईज चेक करू शकता, यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रॉपर साईज मिळते. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला पूर्ण जे आहे बंच टू बंच कलेक्शन घ्यावं लागतं. इथे वेगवेगळे जीन्सचे पॅटर्न तुम्हाला मिळत असतात. जसे तुम्ही ही पॅन्ट बघत आहात, खूपच सुंदर आहे, ज्यामध्ये ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे. आता याचा पॅटर्न तुम्हाला माहिती नसेल, पण मी तुम्हाला सांगते की याचं पॅटर्नचं नाव आहे बूट कट. बिलकुल इतकं सुंदर आहे जे तुम्हाला गुडघ्यावर असं फिटिंग येणार आहे आणि खालच्या साईडला अगदी सुंदर मोकळेपणाने एकदम छान इतकं सुंदर लुक येणार आहे याचा. बूट कट हे नवीन आता ट्रेंडिंग यामध्ये जीन्स मध्ये पॅटर्न आलेला आहे. तर तुम्ही हे सुद्धा आपल्या दुकानात हे कलेक्शन नक्कीच ठेवा. त्यानंतर तुम्हाला मी हे कलेक्शन दाखवणार आहे, तुम्ही चेक करू शकता, खूपच सुंदर म्हणजे की बॅगी पॅन्ट आहे, खूप छानपैकी. हे सर्व जे कलेक्शन आहे जीन्स मध्ये चालले आहेत. हे जे पॅटर्न आहे म्हणजे यांची नावं आहेत वेगवेगळे, जसं मी तुम्हाला सांगते आहे ना, तर ही बॅगी पॅन्ट आहे खूप सुंदर. पूर्ण यामध्ये जे आहे फ्लेअर तुम्हाला मोकळा मिळणार आहे, म्हणजे की स्टार्टिंग पासून तर एंड पर्यंत याचा जो फ्लेअर आहे खूप मोठा येणार आहे, त्यालाच बॅगी असं म्हटलं जातात. आणि बऱ्याच लोकांना कसं असतं ना की व्यवसाय स्टार्ट झाल्यानंतर त्यांना जे जीन्स आहे किंवा पॅन्ट आहे त्यांना व्हरायटीचं जे पॅटर्न आहे त्यांना ते माहिती नसतं. जसं तुम्ही हे पण कलेक्शन चेक करू शकता, खूपच सुंदर आहे.
याचं नाव असणार आहे व्हाईट लेग, म्हणजे की काय पूर्ण स्ट्रेट तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. डबल शेड आहे, लाईट आणि डार्क यावर सुंदरसं शेड दिलेला आहे. ह्या ज्या मी तुम्हाला जीन्स दाखवत आहे ना, ह्या सर्व जीन्स तुम्ही बंच टू बंच सर्व कलेक्शन परचेस करा आणि आपल्या दुकानात नक्कीच ठेवा, कारण की आजच्या जनरेशनला हे सर्व पॅटर्न खूप जास्त आवडत असतात. त्यामध्ये आपण दुसरं बघू, stretchable मध्ये खूप सुंदरसं ऑप्शनली म्हणजे एकदम छानपैकी तुम्हाला ही कोरियन पॅन्ट मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, अगदी सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला 28, 30, 32 जी पण काही साईज असेल ती तुम्हाला मिळणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळतात. तर कलर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. या पद्धतीने तुम्हाला जे आहे सेट घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल मॅडम एकच कलर का? यामध्ये तुम्हाला साईजेस मिळतात 28, 30, 32 जी पण काही साईज असेल ते तुम्हाला पूर्ण असं बंच घ्यायचंय. मोस्टली कसं असतं मुलींना साईजेसची जास्त गरज पडत असते. त्यानंतर आपण अजून दुसरं कलेक्शन बघूया, जे तुम्हाला हे खूप सुंदर असं खूप छानपैकी पॉकेट सोबत जे कार्गो पॅन्ट सारखं त्याचा लुक असणार आहे. तुम्ही बघू शकता दोन पॉकेटचा कॉन्सेप्ट आहे आणि कलर व्हरायटी तुम्हाला खूप छान या ठिकाणी मिळते आणि क्वालिटी इतकी बेस्ट आहे. कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला ही जीन्स इथे मिळणार आहे, म्हणजे की बॉटमचे खूप सुंदर आणि छान छान कलेक्शन आहे. इथे बघू शकता एका छोट्याशा व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त कलेक्शन मी कव्हर करण्याचा प्रयत्न करत असते. फुल स्ट्रेचेबल येणार आहे तुम्हाला ह्या जीन्स, तुम्ही बघू शकता फुल स्ट्रेचेबल, इतकी कम्फर्ट आहे मंडळी, एकदम फॅन्सी. तुम्ही बघू शकता फॅन्सी बटन पॅटर्न मध्ये तुम्हाला ही जी आहे पॅन्ट या ठिकाणी मिळणार आहे आणि असे सुंदर आणि छान कलेक्शन आपल्या या जनरेशनला हवं आहे. जर तुम्ही वेस्टर्न वेअर मध्ये किंवा शॉर्ट कुर्तींमध्ये कलेक्शन ठेवत असाल तर नक्की हे सर्व तुम्ही बॉटमचे कलेक्शन नक्कीच ठेवा. जर तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि डायरेक्टली जर भेटला इथे आला तरी काय हरकत नाही, कारण की कसं असतं जेव्हा आपण लाईव्ह बघतो तेव्हा आपला जास्त कॉन्फिडन्स वाढत असतो. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण या ठिकाणी जे जीन्सचं कलेक्शन आहे ना भरगच्च या ठिकाणी भरून ठेवलेलं आहे आणि त्यात भरून ठेवण्याचा अर्थ असा आहे की कुठल्याही स्टेटचं जर या ठिकाणी कस्टमर आलं ते कुठली ना कुठली व्हरायटीज ते घेऊन जात असतं. आणि एवढंच आहे की तुम्हाला जे कलेक्शन घ्यायचं असतात सेट टू सेट, कारण की अजमेरा फॅशन हे सर्व कलेक्शन तुम्हाला होलसेलमध्ये देत असतं. होलसेल मधून घ्या आणि चांगल्या मार्जिन मध्ये सेल करा. मग जर तुमचं आता वेस्टर्न वेअरचं दुकान असेल, शॉर्ट कुर्तीचं दुकान असेल तर ह्या नक्कीच जीन्स ठेवा, ते पण अजमेरा फॅशन सोबत जोडून. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.